Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
नमस्ते. पोलीस स्टेशन विटा येथे फिर्यादी सौ संगीता रामचंद्र साळुंके, राहणार पारे यांनी फिर्याद दिली की त्यांचे भाऊ सतीश निकम यांनी त्यांची निम्मी प्रॉपर्टी त्यांचा जावई कुणाल पाटील यांच्या नावावर करण्यासाठी फिर्यादीने त्याच्या भावाला सांगितले. याचा राग मनात धरून आरोपी आशिष सतीश निकम, यश सतीश निकम व सौ रेणुका सतीश निकम यांनी संगनमत करून काल दिनांक 19/2/24 रोजी फिर्यादीच्या घरी येऊन तुझ्या भावाला 48 तासाची मुदत देतो, तू भावाला बोलावून घे, सदरची प्रॉपर्टी फिरवून देतो, दिली नाही तर तुझ्या म्हातारीला आम्ही जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देऊन निघून गेले व आज रोजी पुन्हा येऊन सकाळी 11:30च्या सुमारास मयत आई सखुबाई निकम आणि यांना त्यांच्या फिर्यादीच्या राहत्या घरी येऊन प्रॉपर्टीच्या कारणावरून चिडून टावेलने गळा आवळून जीवे ठार मारले. अशा मजकुराची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केल्यानंतर आम्ही सदरचा तपास करत आहोत. या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पुढील तपास करीत आहोत. आरोपी तिन्ही आरोपी आता पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहेत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.